श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, येत्या काही दिवसात श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. या दिवशी स्वामींची मनापासून ही एक सेवा आपण सर्वांनी मिळून केली तर आपल्याला अनेक लाभ होतील. जे नवीन भक्त आहे, जे नवीन सेवेकरी आहेत, त्यांना या दिवशी नेमके काय करायचे हे माहीत नसते. तर बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींना प्रसन्न करणारी एक नित्य सेवा व सोपी सेवा सांगणार आहोत. या सेवेने स्वामी तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील, तसेच आपल्याला या सेवेने खूप लाभ देखील मिळेल. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठा. सकाळी स्नान करून आपण स्वामींचे दर्शन घ्या. घरातच स्वामींच्या फोटोसमोर एक दिवा लावावा, तसेच स्वामींच्या फोटोसमोर अगरबत्ती लावावी, तसेच काही फुले आपण अर्पण करावी. त्यानंतर आपण तुम्हाला जितक्या माळी शक्य असेल तितक्या माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. कमीत कमी एक माळ, तसेच जास्तीत जास्त तुम्हाला जमतील तेवढ्या 11, 21, 51 इत्यादी माळा जपू शकता. स्वामींचे नाम जप म्हणजे दिवसभर आपण काम करत करत आपण स्वामींचे नाम जप करावा. त्यानंतर आपण संध्याकाळी देखील दिवा लावण्याच्या वेळी देखील आपण जितका शक्य असेल तितक्या माळी स्वामींच्या नामाचा जप करा. तुमच्याकडून ह्या दिवशी जास्त काही जमले नाही तरी चालेल, परंतु तुम्ही ह्या स्वामी समर्थ नामाचा जप मात्र जास्तीत जास्त वेळा करावा. आपल्याला स्वामींचे आवडते पदार्थ कोणते असा देखील प्रश्न पडत असेल आणि ह्या दिवशी आपण म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनी आपण स्वामींना नैवेद्य कोणता दाखवावा, तो कसा बनवायचा. मित्रांनो, प्रत्येक देवाचा एक वैशिष्ट्यपूर्ण पदार्थ आवडता असतो, तसेच काही स्वामींचे देखील आवडते पदार्थ आहे, जसे बेसनाचे लाडू, पुरणपोळी हे दोन पदार्थ हे स्वामींना अत्यंत प्रिय पदार्थ आहेत. तिखट पदार्थामध्ये कांदा भजी तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा असेल तर आपण पुरणपोळी, खीर, आमटी भात, पापड, कांदा भजी असा पूर्ण नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकता. तसे तसे तर स्वामी ताटात काय दिलंय पाहत नाहीत, तर ते आपल्या भक्तांचा प्रेम भाव बघतात. तुम्ही किती प्रेमाने तो जेवणाचा नैवेद्य देता हे महत्त्वाचे असते. मग तुम्ही दही भात किंवा दूध भात, अगदी कोणतेही शाकाहारी जेवण तुम्ही स्वतःसाठी बनवाल तेच तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवले तरी चालेल. शेवटी तुमची भावना महत्त्वाची आहे.
म्हणून तुम्हाला जमेल तसा नैवेद्य आपण दाखवू शकता. शक्य झाल्यास आपण बेसनाचे लाडू किंवा कांदा भजी आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, तुमच्या मित्रकुटुंब परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.